गुड आफ्टरनून सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद अहमदनगर येथील आरोग्य सेवक चाळीस टक्के याचा निकाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन कॉल मेसेज येत होते की रिझल्ट कधी लागणार आहे, तर तर आताच निकाल घोषित झालेला आहे, I B P S मार्फत डिक्लेअर झालेला आहे आरोग्य सेवक चाळीस टक्के जिल्हा परिषद नगर. ठीक आहे, तर आपण पाहणार आहोत तो डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, विद्यार्थ्यांना व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नोट नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर आपण पाहूया एकूण जागा किती होत्या आरोग्य सेवक चाळीस टक्के नगर जिल्ह्यामध्ये. यामध्ये एकूण बावीस जागा जागेचं जागा होत्या. याचा आपण पाहणार आहोत डिस्ट्रीब्युशन कास्ट वाईज किती टोटल जागा होत्या. यामध्ये अनुसूचित जमातीकरिता झिरो जागा आहेत, अनुसूचित जाती अनुसूचित जमातीकरिता एक जागा आहे, समांतर आरक्षणाशिवाय एक जागा. त्यानंतर व्हीजे मध्ये तीन जागा आहेत, भज व्हीजे एनटीबी झिरो जागा आहेत, एनटीसी मध्ये पाच जागा आहेत, समांतर आरक्षणाशिवाय तीन जागा आहेत. त्यानंतर एनटीडी झिरो आहेत, विशेष मागास प्रवर्ग याकरिता एक जागा अवेलेबल आहे. त्यानंतर इमाव ओबीसी करिता झिरो जागा होत्या, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटका यांच्याकरिता एकूण नऊ जागा होत्या, समांतर आरक्षणाशिवाय सात जागा राखीव आहेत. त्यानंतर खुला प्रवर्गाकरिता तीन जागा आहेत, समांतर आरक्षणाशिवाय तीन, एकूण टोटल जागा आहेत बावीस. बावीस पैकी ज्या पहिल्या तीन जागा सोडून ज्या विद्यार्थ्यांचा गुन्हा एकूण लिस्टमध्ये गुणानुक्रमांक पाहायचा आहे, आपल्या लिस्टमध्ये किती आहे त्यानुसार आपला सिलेक्शन झालंय किंवा नाही हे आपल्याला कळणार आहे. आपण तसं डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर निकाल पाहण्यापूर्वी आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये ज्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत नवीन, यामध्ये A N M J N M batch दोन हजार चोवीस करिता बॅच सुरू झालेली आहे. स्पेशल ऑफर आहे दोन दिवसाकरिता. यामध्ये आपल्याला सहा हजार ऐवजी फक्त तीन हजार रुपये पे करायचे आहे. आपण बॅच जॉईन करू शकता. बॅचचा कालावधी आहे तो फक्त एक वर्षाचा आहे. ठीक आहे, यामध्ये वैशिष्ट्ये सांगता येतील बॅचचे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपल्याला पाहायचं आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहता येतील, Test series, e book, note जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना उपलब्ध असणार आहेत, मोफत असणार आहेत. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, तसेच लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच सेकंड बॅच आहे अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. सेम वैशिष्ट्ये आहेत. अंतर्गत प्लस सरळ सेवा भरतीकरिता जे पाचशे वीस पदाची जाहिरात वित्त विभागामार्फत पदे मंजूर झालेली आहे त्याची जाहिरात लगेच येणार आहे. त्याकरिता आपण बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा. आपल्याला बॅच विषयी डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. ठीक आहे, आपण पाहूया आता निकालाविषयी. जिल्हा परिषद नगर येथील आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचा रिझल्ट नुकताच डिक्लेअर झालेला आहे. कंबाईंड रिझल्ट पब्लिक करण्यात आलेला आहे. यामध्ये तीन पद खुला प्रवर्गाकरिता समांतर आरक्षणाशिवाय उपलब्ध आहेत. यामध्ये फर्स्ट कॅन्डिडेट आहेत ओपन मधीलच आहे. अभिनंदन सरांचं. यांचं शुभ नाव आहे तन्वीर पिरजाडे. यांना वन एटी फोर सर्वाधिक आतापर्यंत जे निकाल आपण पाहिलेले आहे जिल्हा परिषद आरोग्य सेवक चाळीस टक्के यामध्ये सर्वाधिक टॉपचे मार्क मिळालेले आहेत. त्या सरांचं परत पुनश्च एकदा अभिनंदन. सेकंड उमेदवार आहेत ईडब्ल्यू एस मधील महेश अनबुले यांना एकशे सहासष्ट मार्क मिळालेले आहेत. थर्ड उमेदवार आहेत विजय मधील सतीश राठोड या सरांना एकशे बासष्ट मार्क. तिघांचं पण सिलेक्शन झालेलं आहे ओपन मधनं. ठीक आहे, नंतर बघूया आपण कॅटेगरी वाईज ईडब्ल्यू एस मधील जे उमेदवार आहेत. चौथ्या क्रमांकावरती यांचं शुभ नाव आहे हर्षद संजय जगताप यांना एकशे साठ मार्क मिळालेले आहेत. नेक्स्ट उमेदवार आहेत विजय मधील शरद एकनाथ जाधव एकशे अठ्ठावन्न मार्क आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण एनटीसी प्रवर्गामधील उमेदवार आहेत सोपान गरडे यांना एकशे पन्नास मार्क आलेले आहेत दोनशे पैकी. ठीक आहे, परत एकदा मी सांगू शकतो, तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या विद्यार्थ्यांचा नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. नव्वद पेक्षा कमी विद्यार्थ्यांचे नाव लिस्टमध्ये समावेश नाहीये. ठीक आहे, परत तुम्ही बरेच विद्यार्थी कमेंटमध्ये कमेंट करतायत, आमचं आम्ही तर एक्झाम दिली होती परंतु लिस्टमध्ये नाव आलेलं नाहीये. ठीक आहे, त्यामुळे परत एकदा सांगितलेलं आहे. त्यानंतर विजय मध्ये ज्या जागा आहेत त्यामध्ये अशोक शांताराम चव्हाण या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे, एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत. त्यानंतर आपण कास्ट वाईज पाहूया किती जागेचं डिस्ट्रीब्युशन आहे. विजय एक जागा आहे, जे सरांचं चव्हाण जे सर आहेत त्यांचं सिलेक्शन झालेले एक जागा आहे. त्यानंतर एनटीपी मध्ये जागा नाही आणि एनटीडी ला नाही, एनटीसी ला पाच जागा आहेत, त्यापैकी समांतर आरक्षणा शिवाय तीन जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर ओबीसी ला जागा नाही, ईडब्ल्यू एस ला सात जागा आहेत. ठीक आहे, पाहूया आपण ईडब्ल्यू एस आणि एनटीसी मधील. ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट आहे ट्वेंटी वन नंबरला, त्यांचं नाव आहे सिद्धेश्वर डोंगरे यांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत, सात जागा आहेत समांतर आरक्षणाशिवाय सिलेक्शन झालेलं आहे. सेकंड आहे ईडब्ल्यू एस मधील प्रसाद सेटे यांना एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत, सेम मार्क आलेले आहेत. त्यानंतर पाहूया आपण ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहेत अतनु आनंदी बोसे यांना सेम मार्क आहेत, एकशे अठ्ठेचाळीस मार्क आलेले आहेत. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार पाहूया आपण रोहित बोंड्रे यांना एकशे चौवेचाळीस मार्क आहे, यांचं पण या प्रवर्गामधनं एनटीसी मधनं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर ट्वेंटी फाईव्ह नंबरला ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहे अतुल भाऊसाहेब शिंदे यांना एकशे शेहेचाळीस मार्क आहेत, एकशे सात जागा समांतर आरक्षणाशिवाय ईडब्ल्यू च्या सर्वात जास्त जागा या ठिकाणी आहेत. ठीक आहे, जिल्हा परिषद नगर या ठिकाणचा आपण रिझल्ट पाहत आहोत. यामध्ये किती विद्यार्थ्यांना लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, क्वालिफाय झालेले नव्वद प्लस, यांची आपण माहिती घेणार आहोत. बावीस जागेकरिता ही जाहिरात निघालेली होती. यामध्ये टोटल सातशे तीन विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, ज्यांना शेवटचा क्रमांक आहे सातशे तीन, यांचं नाव आहे राजवर्धन सुर्वे, यांना नव्वद मार्क मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क आहे त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. एकूण बावीस जागा आहेत. बावीस जागेकरिता सातशे तीन उमेदवार पास झालेले आहेत, क्वालिफाय झालेले, पंचेचाळीस टक्के मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत यामध्ये शिक्षक पात्रता बॅच दोन हजार चोवीस असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, आयसीडीएस विषय सहाय्यक, स्वच्छता निरीक्षक बॅच, यामध्ये महानगरपालिका संभाजीनगर तसेच नाशिक मनपामध्ये ज्या जागा मंजूर झालेल्या एएनएम, जेएनएम, आरोग्य सेविका असेल किंवा स्वच्छता निरीक्षक, स्टाफ नर्स असतील किंवा पशुधन पर्यवेक्षक या पदाची जाहिरात येणार आहे. पदे मंजूर झालेली आपण आरटीआय मध्ये माहिती मागवलेली आहे. प्रयोगशाळा बॅच असेल, डीएसएफएल बॅच आहे, मुंबई मनपा बॅच एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता लिपिक पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यायचा आहे. तसेच आपली बॅच आपली डबल अकॅडमीची बॅच जॉईन करायची आहे. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता चारशे आठ पदे आहेत टोटल, त्या पण पदाची जाहिरात वित्त विभागामार्फत पदे मंजूर झालेली जाहिरात एक महिन्यामध्ये येणार आहे. बॅच सुरू आहे, ऑफर आहे पन्नास टक्के प्रत्येक बॅच वरती एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. तसेच जी सर्वात महत्वाची बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस, यामध्ये आपल्याला पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड एकत्रित तयारी करून घेण्यात येणार आहे. बालमानसशास्त्र या विषयासहित ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. बॅचचे वैशिष्ट्य आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेण्यात येणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स फ्री मध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच नेक्स्ट बॅच आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुंबई मनपा बॅच कार्यकारी सहाय्यक पदाकरिता, तसेच स्वच्छता निरीक्षक बॅच दोन हजार चोवीस ही पण बॅच सुरू आहे. सर्वांकरिता ऍडमिशन ओपन आहे. पंचवीस रुपयामध्ये तुम्ही एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन करण्या करायची आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला संपूर्ण बॅच विषयी माहिती मिळणार आहे. पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद नगर या ठिकाणी आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदावर सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे, त्यांचं डबल अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहेत त्यांनी नाराज न होता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. कदाचित जे सुरुवातीचे टॉपरचे विद्यार्थी आहेत त्या ते दुसऱ्या पोस्टवरती कुठे सिलेक्शन झालेलं असेल, त्यामुळे तुमचा नंबर लागण्याची दाट शक्यता आहे. किंवा ज्यांना कमी मार्क आलेले आहेत, नव्वद आहेत किंवा नव्वद पेक्षा कमी मार्क आहेत, त्यांनी पण परत अभ्यासाला सुरुवात करायची, आपली बॅच जॉईन करायची आहे. परत एकदा जागा निघणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, thank you सर्वांचे.